मराठा न्यूजच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचे स्वागत. ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
आज राष्ट्रवादी कामगार सेलच्या वतीने सोलापूर महानगरपालिकेत माननीय अधीक्षक कांबळेसाहेब, बांधकाम विभागाचे अधीक्षक कांबळेसाहेब यांच्याकडे राष्ट्रवादी कामगार सेलच्या वतीने निवेदन दिलेले आहे. MIDC industrial शेजारी सुनील नगर असून त्या भागात पद्मशाली नगर म्हणून आहे. पद्मशाली नगरमध्ये काही कारखानदारांनी कामगार वसाहतीचे रस्ता कब्जा केल्यामुळे कामगार वस्तीतील लोकांना रस्ताच नाही. अत्यंत लहान रस्ता आहे. त्या रस्त्यावरून साधा ऑटोरिक्षासुद्धा जाऊ शकत नाही. अशा पद्धतीने त्या ठिकाणी झालेले आहे. माननीय अधीक्षक साहेबांना, बांधकाम विभागातील अधीक्षक साहेबांना आम्ही समजावून सांगितलेले आहे, त्या ठिकाणी रस्ताच नाही. 5 ते 6 कारखानदारांनी ते कब्जा करून मोठमोठे कारखाने उभे केलेले आहेत. त्यांचे प्लॉट असेल, परंतु मागं सरकून 10-10, 20-20 फुटं रस्ताच कब्जा केल्यामुळे त्या कामगार वसाहतीतील लोकांना रस्ताच नाही. त्यामुळे अडचण निर्माण झालेली आहे. ते रस्त्याचं जागा असेल त्वरित तो बांधकाम हे करून आणि त्यांना रस्ता उपलब्ध करून द्यावा, अन्यथा राष्ट्रवादी कामगार सेलच्या वतीने उग्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्यात येईल. या माध्यमातून आम्ही इशारा देत आहोत. जय हिंद, जय राष्ट्रवादी, जय महाराष्ट्र.
ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.